नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमय ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चाललाय पहिला, ओम नमोजी आद्या. मराठी सारस्वताचा अनुमोल ठेवा असलेला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ रसिक तत्वजिज्ञासूंचं माहेरघरच आहे. अरूपाला, निर्गुण निराकाराला रूप देणारी, सर्वेंद्रियांना सुखावणारी अशी त्यातील एक एक अक्षरं आहेत. साहित्य रस माधुर्याच्या बाबतीत तर संपूर्ण ज्ञानेश्वरी म्हणजेच ज्ञानामृताचा सागरच आहे आणि त्यातील असंख्य वैशिष्ट्यपूर्ण वर्णनं म्हणजे ज्ञानामृत सागरातील मोतीच आहेत. आपल्या बाळाला आई जसं अतीव ममतेने एक एक घास भरवते, तसंच भगवद्गीतेतील तत्वविचार ज्ञानेश्वर माऊली आपल्याला निरनिराळी उदाहरणं देऊन समजावून सांगते, अलंकाराची लयलूट करते. ज्ञानेश्वरीतील शब्द लावण्याला अनुभवणं म्हणजेच सुखाच्या लाटा अंगावर घेणं आहे. त्या सुखात चिंब होत आपण ज्ञानेश्वर रूपी ज्ञानामृत सागरातील काही मोती वेचूया आणि ज्ञानेश्वरीच्या रसग्रहणाद्वारे ज्ञानेश्वरांची पूजा बांधूयात. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय ससंवेद्या आत्मरूपा. अध्याय पहिला आणि ओवी पण पहिलीच आहे. या ओवीचा अर्थ असा आहे की सर्वांचं मूळ असणाऱ्या आणि वेदांचा प्रतिपादनाचा विषय असणाऱ्या अद्वय स्वरूप असल्यामुळे, म्हणजेच त्याच्याहून दुसरं काहीही नसल्यामुळे जो ज्ञेय आणि ज्ञाता स्वतःच आहे, अशा स्वसंवेद्य आत्मरूप गणेशाला वंदन असो, त्याचा जय जयकार असो. सर्वांमधलं मूळ चैतन्य श्री गणेशच आहे. तसंच वेदांचा म्हणजे ज्ञानाचा प्रतिपाद्य विषयही त्याच्याविना दुसरा नाही आहे. श्री ज्ञानेश्वर परमात्म्याचं अद्वय स्वरूप गणेशामध्ये पाहतात, त्यामुळे त्यांनी गणेशाला स्वसंवेद्य असं म्हटलेलं आहे. स्वसंवेद्य म्हणजे स्वतः स्वतःला जाणणारा. स्वसंवेद्य या विशेषणात गहन असा आशय आहे. ज्ञानामुळे सर्व जाणलं जातं, पण खुद्द ज्ञानस्वरूपाला कोण जाणणार हो? कोणीही नाही. ज्ञानाच्या ज्ञानासाठी ज्ञानमयच व्हायला हवं.
अशा ज्ञानमय चिदस्वरूप गणेशाला श्री ज्ञानदेव स्वसंवेद्य या विशेषणाने तसंच आत्मरूपा या अभिधानानेही गौरवतायत आणि त्याद्वारेच ब्रह्मैक्याचंही ते प्रतिपादन करतायत. ज्ञानेश्वरीचा प्रारंभ पारंपरिक पद्धतीने म्हणजेच गणेशवंदनाने होतोय. पण ज्ञानेश्वरांनी पूजलेली ही गणेश मूर्ती कुठल्याही धातूंची, कुठल्याही दगडाची किंवा मातीची नाही आहे, तर ती अक्षर वाङ्मयाने घडवलेली आहे. शब्दब्रह्म म्हणजेच सकल वैदिक सारस्वत आणि हेच तिचं अंग आहे. ज्ञानेश्वरांच्या या मंगलचरणातून त्यांची श्रद्धास्थानं, त्यांचं अध्ययन, त्यांचं शब्दवैभव, वर्णन सौंदर्य, सूक्ष्म बारकावे टिपून त्याचा लालित्यपूर्ण आविष्कार करण्याचं त्यांचं वैशिष्ट्य, सहज जाता जाता एखादा अमौलिक सिद्धांत प्रतिष्ठापित करण्याची त्यांची खुबी, अलौकिकाला अक्षरात उतरवण्याचं त्यांचं सामर्थ्य, ह्या सर्वांचं दर्शन इथे घडतं. श्रुती, स्मृती, पुराणं, षडशास्त्रे, उपनिषद हे सर्व आद्य भारतीय आध्यात्मिक सांस्कृतिक ग्रंथसंपदा आहे. या सर्वांचा आत्मरूप गणेशाच्या रंगरूप वर्णनात समावेश करून श्री ज्ञानेश्वरांनी या ग्रंथाची महती सिद्ध केलेली आहे. भगवान व्यासांनी अखिल वेद वाङ्मयांचं संशोधन करून त्यांची विभागशः मांडणी केलेली आहे. वेदव्यास आणि त्यांच्यासारखे महर्षी यांच्या उत्तुंग मतीने समग्र वैदिक ग्रंथसंपदेला आकलन केलेलं असल्यामुळे त्यांची मती म्हणजे स्वसंवेद्य आत्मरूप गणपतीची मेखला आहे. असं म्हणून व्यासादिकांच्या तैलबुद्धीचा श्री ज्ञानेश्वरांनी गौरवच केलेला आहे. सर्व आध्यात्मिक ग्रंथांचं सखोल परिशीलन केल्याशिवाय त्यांची चपखल रूपक योजना करताच येणार नाही. ज्ञानेश्वरांनी सजवलेली रूपकं पाहता त्यांचं गाढ अध्ययनही इथे जाणवतं. उदाहरणार्थ षटशास्त्रांमधील विसंवाद असूनही ती सर्व एकाच परमात्म्याचं विवरण करीत असल्यामुळे त्यांच्यात अंतिम सुसंवादच आहे. त्यामुळे शास्त्रांना गणेशाच्या हातातली शस्त्र असं ते म्हणतात. या ग्रंथीय गजाननाचं वर्णन सूक्ष्म तपशील देत ज्ञानेश्वरांनी केलेलं आहे. त्यामुळे ही मंगलमूर्ती आपल्या नजरेसमोर साक्षात साकारते, नखशिकांत दर्शन देते. उदाहरणार्थ अध्यात्म ग्रंथातील उत्तम पदरचना हेच या गणेशाचं रंगीत वस्त्र आहे आणि त्यातील साहित्य रस हे त्या वस्त्रांचं झगमगणारं तलम असं पोत आहे.
तसंच 18 पुराणं म्हणजे गणेशाचे अलंकार आहेत. त्या छंदोबद्ध रचनारूपी कोंदणात प्रमेय म्हणजे तत्वरूपी रत्न जडावलेली आहेत. असं चमत्कृतीपूर्ण वर्णन ज्ञानेश्वर करतायत. गणपतीच्या आभूषणांना पुराणांचं रूप का बरं? तर आभूषणातील मनोवेधकता पुराणातल्या गोष्टींमधल्या वेल्हाळपणात आहे हो. तसंच षटशास्त्रांमधला विसंवाद म्हणजेच श्री गणेशाची शस्त्र आहेत का? तर विसंवादामुळेच विचारांना धार येते बघा. स्वतःच्या तत्वांचं महत्त्व पटवून देण्यासाठी ती अधिकाधिक निर्दोष होतात. अशी रूपका योजून ज्ञानेश्वरांनी अर्थाचे विविध पदर उलगडलेले आहेत. या ज्ञानमय रूपकांची माला गणेश मूर्तीच्या सोंडेचे, दातांचे, दातांच्या शुभ्रतेचं, डोळ्यांचं, कानांचं, अहो गंडस्थलांचं आणि मूर्तीवर वाहिलेल्या फुलांचं वर्णन करतानाच ती गुंफलेली आहेत. अखेरीस ओम या एका अक्षरात शब्द ब्रह्मरूप गणेशाचा समावेश करून श्री ज्ञानेश्वरांच्या प्रतिभेने आकाशाला गवसणीच घातलेली आहे. अकार चरण युगुल, उकार उदार विशाल, अकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. 19वी ओवी आहे अध्याय पहिल्यातली. ओंकारातला अकार हे गणपतीचे दोन्ही पाय असून उकार हे त्याचं मोठं पोट आहे आणि मकार हा त्याच्या मोठ्या गोलाकार मस्तकाचा आकार आहे. ओमच्या उच्चारात अ, उ आणि म अशा तीन मात्रा आहेत. या तीन मात्रा जगाच्या उत्पत्ती, स्थिती आणि लयाच्या निदर्शक मानल्या जातात. याचाच अर्थ ओममध्ये उत्पत्ती, स्थिती आणि लयातले अवघं जग सामावलेलं आहे. श्री ज्ञानेश्वरांच्या ज्ञानचक्षूंना या ओममध्ये श्री गणेशाचं विराट दर्शन झालेलं आहे. ओंकारातील अकारात त्यांना श्री गणेशाच्या दोन्हीही चरणांचा, उकारात त्याच्या उदराचा तर मकारात मस्तकाचा आकार दिसलेला आहे. म्हणजेच अवघं जग आत्मरूप गणपतींनी नटलेलं त्यांना जाणवलेलं आहे. मग ते म्हणतायत अ, उ, म या तिन्ही मात्रा जेव्हा एकवटतात तेव्हा साकारणाऱ्या ओंकारातून अखिल जगातील ज्ञान ज्यात आहे असं शब्द ब्रह्म म्हणजेच वेद प्रकट होतात.
गुरुकृपेमुळेच आपणास वेदांचं सार असलेले तसंच संपूर्ण जगात भरलेलं ओंकारमय गणेशरूप ज्ञात झालेलं आहे असं नम्रपणे नमूद करून श्री ज्ञानेश्वर जगाचं आदी बीज असलेल्या गणेशाला नमन करतात. आपणही या ओमच्या आकाराला नीट जर निहाळलं ना तर आकारातलं चरणयुगुल, उकाराचे विशाल उदर आणि मकाराचे महामंडल यात सामावलेल्या गणेश मूर्तीचे आपल्याला स्पष्ट दर्शन होतं. ते घेऊन आपण सारे पावन होऊयात.